नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज आपण ओ पासून सुरू होणारे इंग्रजी शब्द पाहणार आहोत ओ डब्ल्यू एल औल औल म्हणजे घुबड ओ डब्ल्यू एफ ई आर ऑफर ऑफर म्हणजे देऊ करणे ओ आय एल ऑइल ऑइल म्हणजे तेल ओ एन सी वन्स वन्स म्हणजे एकदा ओ आर डी आर ऑर्डर ऑर्डर मजे हुकुम कि आज्ञा करतो ओ एल डी ओल्ड ओल्ड मे जुने ओ आर डी आई एन ए आरवाई ऑर्डिनरी ऑर्डिनरी मजे सामान्य ओ बी जेई सी टी ऑब्जेक्ट ऑब्जेक्ट मे वस्तु ओ डब्ल्यू एन ओन ओन मजे स्वतः ओ बी टी ए आय एन ऑप्टेन ऑप्टेन म्हणजे मिळवणे ओ सी एन ओशन ओशन म्हणजे समुद्र किंवा महासागर ओ आर आय जे आय एन ए टी ओरिजिनेट ओरिजिनेट म्हणजे आरंभ होणे ओ एन ऑक्सन ऑक्सन म्हणजे बैल ओ एन आय ओ एन ओनियन ओनियन म्हणजे कांदा ओ आर ए एन जी ऑरेंज ऑरेंज म्हणजे संथ्रे ओ डब्ल्यू एन ए आर ओनर ओनर म्हणजे मालक व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद